आज आपण आयुर्वेदिक तेल कसं बनवायचं घरच्या घरी ते पाहूया. मी पॅराशूट तेल घेतलेलं आहे, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊ शकता. कोरपडीचा गर घेतलेला आहे, मेथीचे दाणे, तुळशीचा पाला, जास्वंदीचे पानं घेतलेले आहेत, कांदा कापून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, व्हिटॅमिन ईची गोळी घेतलेली आहे, जवस घेतलेलं आहे आणि आवळा कापून घेतलेले आहे, असे तुकडे तुकडे केलेले आहेत. पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे, त्याच्यात पावशेर तेल घ्यायचं अंदाजे. ह्या तेलामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा, तुळशीचे पानं टाकायचे, आवळा, कढीपत्ता पण लगेच टाकून घ्यायचा, जास्वंदीची पानं पण टाकून घ्यायची, मेथीचे दाणे, जवस थोडंसंच टाकले, कोरपडीचा गर पण टाकून घ्यायचा थोडासा. हेच असं हलवायचं. हे तेलामुळे ना डोक्यामध्ये कोंडा होत नाही, केस चांगले वाढत येतं. हे तेलामुळं केस गळत नाहीत आणि काळेसुद्धा होते. जे पांढरे व्हायला लागलेत ना ते काळे होते. हे खूप आयुर्वेदिक तेल आहे, कारण याच्यात आवळा पण आहे टाकलेला. हे 10 मिनटं असंच उकळून द्यायचं. तुम्ही ह्या पानाच्या ऐवजी ना तुमच्याकडे जर जास्वंदाचे फुलं असेल तर ते पण टाकू शकता. हे उकळलेलं आहे, हे असंच आता गॅस बंद करू आणि हे पातेल्यामध्ये असंच ठेवून द्यायचं रात्रभर. झाकण ठेवून घेऊया याच्यावर. हे असंच सकाळपर्यंत ठेवून द्यायचं. आता हे आपण गाळून घेऊया. हे चाळणी ठेवायची आणि गाळून घ्यायचं. किती सुंदर तेल झालेलं आहे पहा. आणि शिवाय आयुर्वेदिक घरच्या घरी, खर्च पण कमी. व्हिटॅमिन ईची गोळी त्यात टाकून घ्यायची. पूर्ण गोळी याच्यात टाकून घ्यायची अशी आणि याने असं छान हलवून घ्यायचं.
याच्यात मेथीचे दाणे असे टाकून घ्यायचे. आपण उकळताना पण टाकले होते. हे पण असं छान हलवायचं. आपलं हे केसाचं आयुर्वेदिक तेल तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.